नवघन प्लाझा येथील शिवसेना कार्यालय फोडल्याप्रकरणी सुमारे 9 जणांच्या विरोधात बीड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदर घटना दिनांक 27/6/2024 रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक 27/6/2024 रोजी रात्री 9 वाजून 16 मिनिटांनी बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बीड शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या नवघन प्लाझा, जालना रोड, बीड या ठिकाणी शिवसेनेचे कार्यालय होते. या ठिकाणी 9 आरोपितांनी गैरकायद्याची मंडळी जमून हातामध्ये दगड व काट्या घेऊन फिर्यादीचे चुलत भाऊ कुंडलिक खांडे, शिवसेना जिल्हाप्रमुख बीड यांच्या जालना रोड बीड येथील नवघन प्लाझामधील असलेल्या शिवसेना कार्यालयाची दगडफेक करून काठ्याने तोडफोड करून नुकसान केले. तसेच कुंडलिक खांडे यांना शिवीगाळ करून जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या. म्हणून या प्रकरणी फिर्यादी लक्ष्मण बालाजी खांडे व 21 वर्ष, व्यवसाय खाजगी नोकरी, राहणार माळचवळा, तालुका जिल्हा बीड, हल्ली मुक्काम सावतामाळी चौक, फुलाईनगर, बीड यांच्या फिर्यादीवरून ज्ञानेश्वर गायकवाड तसेच त्याच्यासोबत असणारे 8 अनोळखी इसम असे एकूण 9 जणांच्या विरोधात बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये कलम 143 तसेच 147, 148, 149, 336, 427, 504, 506 भादवीनुसार बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस हवालदार जोगदंड हे करत आहेत.